इस्लामपूरमध्ये भर दिवसा सराईत गुंडाचा निर्घृण खून झाल्याप्रकरणी दोघा संशयितांना अटक करण्यात आलेली आहे. शहरातील गजबजलेल्या आठवडा बाजार परिसरामधील पोलिसांच्या रेकॉर्डवरील सराईत आणि मोक्याच्या कारवाईत झालेला गुंडाचा अज्ञात मारेकऱ्यांनी काल दुपारी 1:30च्या सुमारास धारदार शस्त्राने भोसकून निर्घृण खून केल्याची घटना घडलेली होती. भर बाजारात घडलेल्या या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडालेली होती. हल्लेखोरांनी घटनास्थळावरून गर्दीतूनच पलायन केले. 24 तासाच्या आत खुनाची दुसरी घटना घडल्याने शहरात दहशतीचे वातावरण निर्माण झालेले होते. नितीन संजय पालकर, वयवर्ष 35, राहणार किसान नगर, इस्लामपूर असे खून झालेल्या गुंडाचे नाव होते. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले नितीन त्याची स्वतःची टोळी निर्माण केलेली होती. शहरामध्ये गुन्हेगारीचे वर्चस्व ठेवण्यासाठी या टोळीकडून अनेक वेळा दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. गुरुवारी दुपारी तो वाळवा बाजारच्या बाजूला असलेल्या टपरीसमोर आला. त्यावेळी अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने त्याच्या पोटावर, छातीवर वारंवार वार केले. या हल्ल्यामुळे तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. आठवडा बाजाराचा दिवस असल्यामुळे परिसरात नागरिकांची गर्दी होती. भर दुपारच्या रणरणत्या उन्हामध्ये ही घटना घडली आणि नागरिकांची एकच पळापळ सुरू झाली. घटनेची माहिती मिळताच उपअधीक्षक मंगेश चव्हाण, निरीक्षक संजय हारुगडे हे घटनास्थळी आपल्या फौजफाट्यासह दाखल झाले. परिसरातील CCTV फुटेजची तपासणी करता हल्लेखोरांचा माग काढण्याचे काम त्यांनी त्वरित सुरू केले. खुनाच्या प्रकरणी करण आनंदा जाधव यांनी पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार पानटपरी चालक यश महेश माने वयवर्ष 20 आणि वैभव दत्तात्रय थोरात वयवर्ष 21, दोघे राहणार इस्लामपूर यांच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुरुवारी रात्री उशिरा पोलिसांनी त्यांना अटक केले. बुधवारी रात्री माव्याचे पैसे देण्यावरून नितीन पालकर व यश माने यांच्या दोघांच्यामध्ये वाद झालेला होता. माने याला बघून घेण्याची धमकी देखील दिलेली होती. गुरुवारी पालकर हा दोघा साथीदारांसोबत यशच्या पानटपरीजवळ आला. यशने त्याला पैसे मागितल्याने नितीनने त्याचा QR code फेकून दिला. यावर दोघांमध्ये वादावादी झाली, झटापट झाली. यश माने आणि वैभव थोरात अशा दोघांनी चॉपर आणि कोयत्याने पालकर याच्या अंगावर सपासपा वार करून त्याचा खून केला.